नमस्कार, कसे आहात सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. जेवण झाल्यानंतरचा पसारा गॅसच्या ओट्यावर बघा तुम्ही केवढा पसारा आहे. सगळ्या घरामध्ये साधारण हे चित्र असंच असतं. तर आपण बघूया की कसा पसारा पटकन उचलायचा आणि रोजची अशी साफसफाई मी कशी करते आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी सांगेन तुमच्या उपयोगाच्या. हे माझं प्यायच्या पाण्याचं पातेलं आहे, आम्ही उकळलेलं पाणी पितो. पहिलं तर वरचा सगळा पसारा उचलायचा. पसारा उचलला ना की पुढची कामं पटपट होत जातात. पातेलं गरम आहे, मी खाली उतरून ठेवते. पाणी गार झालं की मग नंतर मी त्याच्या बॉटल भरून ठेवते. पहिलं तर दुपारचं सगळं राहिलेलं जेवण सगळं बाजूला करून ठेवायचं, भांडी रिकामी करून काढून घ्यायची. पसारा काढला ना वरचा ओट्यावरचा म्हणजे काम करायला पटकन सोपं जातं. मी काही रोजच्या रोज शेगडीवर असं पाणी वगैरे टाकून धुवून काढत नाही. ही थोडीशी मटकी भिजत घातलेली आहे, त्याची मला मिसळ करायची आहे. वाल आहेत, लाल वाल, त्याला मोड आणण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि पसारा उचलून झाला की शेगडीवर थोडंसं असं पाणी शिंपायचं, म्हणजे काय होतं, थोडं काही कण अन्नाचे सांडलेले असतात, सुकी झालेलं असेल तर ते पाणी ओतल्याने थोडं पटकन धुवून निघतं. पसारा उचलून झाला की हे गॅसचे बर्नर आहेत ना, ही खूप जुनी ट्रिक आहे खरं. त्याच्यावर जर असं डिश उपडी घातलीत ना तर तुम्ही जरी भरपूर पाणी ओतलं तरी शेगडीला काही पाणी जात नाही आतमध्ये. आता बघूया आपण भांडी. शक्यतो मी काय करते, प्रत्येक भांडं घासायला टाकायचं हे असं धुवून घेते. प्रत्येक भांडं धुवून घेतलं ना की सगळं खरकटं निघून जातं आणि मग नंतर धुताना तुम्हाला वेळ जास्त लागत नाही, खरकटं राहत नाही त्याला अजिबात. आणि बेसिनमध्ये पण अन्नाचे कण राहत नाहीत अजिबात, खरकटं शक्यतो आत जाणार नाही हे बघितलं ना तर पुढची कामं खूप सोपी होतात. आणि मग जे ड्रेनेजला प्रॉब्लेम होतो, पाईपात अन्न अडकून, ते सुद्धा काही होत नाही. सगळं खरकटं मी काढून घेते. हे बघा, चहा गाळणीनीसुद्धा अगदी सगळं काढून घेतलं ना. आणि हे ताट बघा, हे जेवलेलं ताट आहे आमच्या घरातलं. हे कारण असं आहे दाखवायचं, एक आम्ही असा नियमच आहे, म्हणजे माझ्या आईकडनं आलेलं आहे ते, की अन्न झाल्यानंतर ताटामध्ये हात धुवायचा नाही. सगळ्यांना जर ती सवय लागली ना की ताटात हात धु न धुता हात धुवायला तुम्ही बेसिनजवळच या आणि ताटामध्ये फक्त अगदी एक चमचाभर पाणी सोडायचं. ह्याला मागे शास्त्र पण आहे, ते बघू नंतर कधीतरी. त्याच्यामुळे काय होतं, खरकटं काढायला सोपं जातं. हे असं प्रत्येक भांडं धुवून घ्यायचं, सगळं खरकटं निघून गेलं आणि अगदी जर काही सुकं असेल तर भिजत घालायचं मग ते पाण्यामध्ये, म्हणजे भांडी घासायला पटकन सोपी जातात. प्रत्येक वेळेस आपल्याला ते खरकटं धुवत बसायला लागणार नाही. एकदाच सगळी भांडी धुवून घ्यायची. आणि जर तुमच्याकडे कामवाली येत असेल ना तरी पण ही अशी जर भांडी धुवून ठेवलीत ना तर तिला पण ते काम करायला सोपं जातं. आणि मग समजा रात्रभर तुम्ही भांडी ठेवणार असलात तर झुरळं होणं वगैरे हा सगळा त्रास होत नाही, खरकटं काढून टाकला असेल तर. हे बघा एवढं खरकटं निघालं. आणि सगळ्यात पहिलं तर हे असं सिंकचं भांडं व्यवस्थित घासून घ्यायचं. आणि मग आता ह्याच्यामध्ये काचेचे पेले, ग्लास आणि हा माझ्या लेकाचा शेकर आहे, प्रोटीन शेक पितो त्यासाठीचा. जर ही सगळी भांडी अशी खरकट्यामध्ये टाकलीत ना तर सगळ्या भांड्यांचा वास या भांड्यांना येतो आणि काचेची भांडी सगळ्या भांड्यांमध्ये टाकणं पण चुकीचं आहे, तुटू शकतात. म्हणून ही सगळ्यात पहिलं हे घासून घ्यायचं, धुवून घ्यायचं, उपडी घालायचं आणि मग नंतर सगळ्या दुसऱ्या भांड्यांना हात लावायचा. ही एक माझी सवय मी लावून घेतलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं, कप तुटणं फुटणं हे सगळे प्रकार पण होत नाहीत. बघा तुम्हाला पटते का, नक्की कमेंट करा की हे बरोबर आहे का, का तुम्ही दुसरं काही तुमची पद्धत आहे तर. हे असे सगळं धुवून झालं आहे. आता बघा सगळी भांडी धुतलेलीच आहेत ना, खरकटं अजिबात नाही, त्यामुळं इतकं पटपट होतात ती घासून. ही सगळं तुम्हाला मी डबल स्पीडवर दाखवत आहे, कारण एवढी भांडी घासायला जर दाखवत बसलं तर व्हिडिओ अर्धा तासाचा वगैरे होऊन जाईल आणि तेवढा मोठा व्हिडिओ बघायला काही कंटाळतात लोकं. तर हे असं मग प्रत्येक भांडं घासून बेसिनमध्ये टाकूनच द्यायचं आणि वेळ लागत नाही, मग धुताना पण पटपट पटपट धुवून होतं. फक्त आता मी काय करते, सगळी फक्त स्टीलची अगदी साबण लावून सहज निघणारी भांडी धुवून घेतलीत मी घासून. आणि हे पातेली ज्यांना थोडा आपल्याला स्टीलचा स्क्रबर हा बघा लावावा लागेल, ती मी नंतर घासणार आहे. आता ही सगळी भांडी धुवून घ्यायची. हे मी जाळीजवळ घेतले आणि ही बघा ह्या जुगाड आहे माझा, मी हे कलरचा डब्बा आहे त्याला खालनं होल मारलेत आणि मग सगळे चमचे मी त्याच्यामध्ये नितळायला ठेवते. आणि हे आता भांडी सगळी धुवून काढायची आणि पटपट जाळीजवळ घेतलेली असल्यामुळे भांडी धुवून लगेचच्या लगेच जाळीमध्ये उपडी घालायची, म्हणजे पाणी निथळून जातं. जवळ ठेवली जाळी की ती ही कामं पटकन होऊन जातात आणि सगळं पाणी निथळून जातं. झालेली आहेत भांडी धुवून माझी. आता ही छोटी मोठी भांडी झालेली आहेत, ग्लास, पेले हे सगळं ठेवायचं. ताटंसुद्धा मी उभी करून ठेवते, म्हणजे त्यातलं पाणी पण निथळून जातं. चमचे हे असे त्या एकत्र ठेवले त्या डब्यामध्ये की काय होतं, सगळं पाणी गळून जातं आणि मग नंतर आपण जेव्हा भांडी पुसतो आणि खाली रॅकमध्ये लावतो जेव्हा ट्रॉलीमध्ये, तेव्हासुद्धा वेळ लागत नाही. आता छोटी मोठी भांडी सगळी घासून झालेली आहेत. आता ही भाकरीचा तवा, कढई, ज्याला थोडा लोखंडी नी तारनी घासावं लागेल. थोडा तवा खराब असतो ना आपला भाकरीचा, म्हणून मग ती शेवट घासलीत की पटकन होऊन जातात. हे बघा. आणि मग ही आता शेवटाला धुवायची, म्हणजे बरोबर एकात एक घालूनसुद्धा आपल्याला ठेवता येतात. चहाची भांडी बघा माझी, मी चहा गाळल्यानंतरसुद्धा त्यामध्ये पाणी वगैरे घालून ठेवते, त्यामुळे त्याला असे जास्त डाग पडत नाही. अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपण जर रोज पाळल्या ना तर कामं पण पटपट होऊन जातात. धुवून घेऊया. सगळी भांडी धुवून झालेत. आणि बेसिनचं भांडं बघा लख्ख दिसतंय, तरी पण एकदा सगळं पूर्ण झाल्यानंतर शेवटाला मी ते भांडं घासूनच घेणार आहे. हे बघा, मी शेगडी धुण्यासाठी मात्र विमचं लिक्विड आहे तेच वापरते. आणि हा आपला स्टीलचा स्क्रबर एक वेगळा ठेवला आहे मी शेगडीसाठी, तो भांड्यांना वापरत नाही कारण मग भांड्यांचं खरकटं वगैरे असतंच ओट्यामध्ये. एक स्क्रबर फक्त मी वेगळा ठेवलेला आहे. आता मी आज पाणी ओतणार नाही आहे, त्यामुळे मला खरं ह्या डिशचा अर्थ नाही आहे काय, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून त्या ठेवल्यात. जर तुम्ही असं भरपूर पाणी ओतून जेव्हा धुता ना गॅस, तेव्हा ह्या डिश ठेवल्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये पाणी जाणं टळतं आणि मग ती बर्नर जे लीक होतात, म्हणजे जॅम होतात, त्यात पाणी गेल्यामुळे गंज लागते वगैरे, ह्या गोष्टी नाही होत. थोडा आजूबाजूला सगळीकडनं मी हात फिरवून घेते. रोजच्या रोज हे असं केलं ना तर भिंती खराब होत नाहीत जास्त, किंवा ओट्याच्या खाली पण आपलं पीठ जाऊन आजूबाजूला जे उडालेलं असतं ते सगळं पुसून निघतं. भरपूर पाणी ओतलं तर मग खूप वेळ लागतो आणि जे अगदी डीप क्लिनिंग आहे ते मी आठवड्यातून एखाद वेळेस किंवा दोन वेळेस असंच करते. रोजच्या रोज नाही भरपूर पाणी ओतलं जात, कारण ते मग वेळखाऊ काम होतं आणि खाली ट्रॉल्या केलेल्या आहेत, त्यामुळे जर रोज एवढं जर तुम्ही पाणी ओतलत ना तर मग खाली पण ते फर्निचरला पाणी उतरतं. त्यामुळे शक्यतो रोजच्या रोज फक्त हे असं साबणाचा हात फिरवायचा आणि पुसून काढायचं. तुम्ही ह्याच्यासाठी बाजारामध्ये खूप छान छान हल्ली ते स्पंज मिळतात, ते वापरू शकता. मी हे माझं चांगलं एक फडकं ठेवलेलं आहे कॉटनचं आणि त्याच्याने सगळं पुसून काढलं ना की एकदम कोरडा ओटा होतो. कारण खाली जर तुम्ही फर्निचर केलं असेल ना तर ही खूप त्रासदायक गोष्ट ठरते नंतर. आता माझं फर्निचर करूनसुद्धा मला दोन तीन वर्ष झालेली आहेत, पण अजून तरी मला त्याचा काही त्रास झाला नाही, कारण मी पाणी खाली शक्यतो उतरणार नाही याची काळजी घेते. ओटा पूर्ण पुसून झाल्याच्या नंतर, साफ करून झाल्यानंतर हे बघा सुद्धा पूर्ण असं सुकं करून घ्यायचं. पाणी जर वर तुमचं राहिलं ना तर मग ते तुम्हाला लिकेजचा त्रास होणारच नंतर. पूर्ण सगळं सुकं करून घ्यायचं आणि ह्या वर ठेवलेल्या डिश आणि वॉश बेसिनचं सिंकचं भांडं, या दोन गोष्टी आता एकदा परत घासायच्या शेवटाला, म्हणजे एकदम ओटा लखलखीत स्वच्छ आणि मग खरकटं नाही राहत, झुरळं होण्याचा त्रास नाही राहत. हे सगळं एक हात सगळ्या टाईल्सलासुद्धा फिरवला रोजच्या रोज की एकदम किचन स्वच्छ राहतं. डबल स्पीडनी दाखवलेलं आहे हे. किती मजा येईल ना जर रोजच्या आयुष्यात पण हे असंच एवढ्या स्पीडने आपण काम केलं तर. सगळं स्वच्छ करून पुसून झाल्यानंतर हे असं इतकं स्वच्छ किचन बघायला किती छान वाटतं, प्रसन्न वाटतं. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.